वक्ते महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. भाति प्रिय सिंधु में जंजाल लखिति आत्मस्वरूप निज भई. तर आपण लक्षणेचा विचार करून राहिलो, बरोबर ना? आपण काल दोन लक्षणा बघितल्या. कोणत्या कोणत्या रे किरण सांग? केवल लक्षणं कशाला म्हणतात बाळा, आणि लक्षित लक्षणं कशाला म्हणतात? बरोबर बरोबर आहे. आणि पदाच्या शक्याचा लक्षित लक्षणं असे म्हणतात, बरोबर? आलं लक्षात? केवल लक्षणं आणि लक्षित लक्षणं. तर आता याच्यावर थोडंसं शंका समाधान करते. तुम्हाला एक केवल लक्षणेचं उदाहरण दिलं आणि एक लक्षित लक्षणेचं दिलं. केवल लक्षणेचं कोणतं, लक्षित लक्षणेचं कोणतं रे प्रसाद सांग. वर बघ की. हा, गंगा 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 कोणती गंगा? शक्यार्थ आणि वाक्यार्थवाली गंगा. तुम्ही कोणती गंगा म्हणता ते शक्यार्थ आणि वाक्यार्थ? तर बरोबर आहे. गंगेचं म्हणजे गंगायाम घोषः हे केवल लक्षणेचं उदाहरण दिलं. आणि द्विरेफो रौती नाम ध्वनिम करोति नाम रोदनम करोति इति एतदपि उदाहरणम् अहम् उक्तवान्, दत्तवान् तु ग्रंथकाराः. अहं केवलम् उक्तवान्, अहं केवलम् उक्तवान्, दत्तवान् के, दत्तवन्तः के? ग्रंथकाराः. के ते ग्रंथकाराः? निश्चलदास साधवः. अनेन दत्तम्. अस्तु. तर गंगायाम घोषः हे कशाचं उदाहरण आहे माऊली? बरोबर. आणि द्विरेफोरवती हे बरोबर बरोबर. हां, असं हे लक्षित लक्षणाचं उदाहरण. आता याच्यावर शेणखा यद्यपि दिसलं दिसणार? हा, यद्यपि ही शंका कोणाच्या मतानं आहे पुरो? वैयाकरणी. वैयाकरणी.
वैयाकरणी यद्यपि दो रेफन को द्विरेफ नहीं कहे है. यद्यपि हा वैयाकरणाच्या मतानं, माझ्याकडे लक्ष द्या थोडं. आपण द्विरेफो रवतीमध्ये लक्षित लक्षणं कशी केली सांगा. द्विरेफो रवती, द्विरेफो पद, दोन र अर्थ, पण रडणं म्हणजे आवाज करणं संभवत. मग दोन रच संबंध भ्रमर पदाशी, भ्रमर पदही रडू शकत नाही. मग याचं वाच्य कोण आहे? भ्रमर, मधुप, भृंगा, तो आवाज करू शकतो. बरोबर ना? अशी झाली ती लक्षित लक्षणं. द्विरेफ पदाचा अर्थ काय? दोन र, दोन र. आता एवढ्यावरच शंका आहे. काय बोललो मी सांगा? द्विरेफ पदाचा अर्थ काय? दोन र. आणि मग दोन र आणि युक्त कोण? भ्रमरपद. आता वैयाकरणी म्हणतात द्विरेफ पदाचा अर्थच भ्रमरपद होते, दोन र नाही. मग द्विरेफ पदाचा अर्थ काय होते? दोन रने युक्त. मग दोन रने युक्त कोण आहे असं. मग त्यामुळे हे द्विरेफो रवती उदाहरण केवळ लक्षण. एक एक गेलं ना मधलं. द्विरेफ याचा वाच्य कोण? भ्रमरपद. दोन र नाही ना आता, भ्रमरपद रडू शकते काय? नाही. मग याचा संबंध कोणाशी आहे भ्रमरपदाचा? भृंगेशी. हा रडू शकतो. मग शक्याचा साक्षात संबंध आहे की परंपरा आहे? साक्षात आहे. मग लक्षणं कोणती झाली? केवल. आपण पहिले कसं शिकलो होतो? द्विरेफचा अर्थ दोन र, मग दोन र हे वाच्य, याचा भृंग्याशी भ्रमर पदाच्या द्वारा संबंध आहे, म्हणजे परंपरेने आहे, म्हणून ती कोणती लक्षणं झाली? कळतंय ना? पण आता वैयाकरणी द्विरेफ पदाचा अर्थ काय घेणार? भ्रमरपद, दोन र नाही. दोन र न घेता भ्रमरपद घेतलं की एक एक टप्पाच गेला ना, डायरेक्ट एक स्टॉपच गेला ना. मग एक स्टॉप गेला की परंपरापणा गेला, साक्षातपणा आला. साक्षातपणा आला की कोणती लक्षणं? चालेल. यद्यपि दो रेफन को द्विरेफ नहीं कहे, कळालं ना? मग किंतु दो रेफ वाले को, मग द्विरेफ कहे है, मग दो रेफ वाला कोण है? भ्रमरपद है. द्विरेफचा अर्थ दोन र असा आपण घेतला होता, पण आता तसा नाही. द्विरेफचा अर्थ दोन र ने युक्त कोण आहे?
भ्रमरपद यातई द्विरेफ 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 पद का शक्य भ्रमरपद. कळाला की नाही काय? द्विरेफ पदाचं शक्य दोन र नाही आता. मग भ्रमरपद ताका मधुपसे, मधुपसे, मधुप कळाला ना, मधुप येणारा कोण? भृंगा किंवा मधमाशी बी घ्या, काही अडचण नाही. भृंगाही तेच काम करतो, फक्त भृंगा साठून नाही ठेवत है ना. मधमाशा काय करतात? साठून ठेवतात. भ्रमरपद ताका मधुप से साक्षात संबंध होने से केवल लक्षणा संभव है. कळाला की नाही? लक्षित लक्षण आहे का मग हे? कारण वाच्य कोण झालं द्विरेफचं, पण त्याचा साक्षात संबंध आहे मग भृंग्याशी. परंपरा असेल तर लक्षित लक्षण, पण साक्षात असला तर मग झालं. मग तुम्हीच सांगा आता कोणती लक्षण आहे मग. आता एवढा आहे तरी सुद्धा थापा मारून सांगतो तथापि. हे पण आबाच म्हणत होते, तथापि आलं की तरी बी आता थापा मारतो. बघा थापा. तथापि व्याकरण के मत में सो समास की शक्ती है. व्याकरणाच्या मताने माझ्याकडे लक्ष द्या पूर्ण. आई वा आई, मी ना स्वतः पाजलं होतं पण मला त्यावेळेस पेल्या नव्हतं, तर आता डबल पिऊ शकतो. तर लक्षात आलं का तुम्हाला रे? व्याकरणाच्या मताने काय सिद्ध केलं? जे उदाहरण लक्षित लक्षणाचं होतं त्याच्यात काय सिद्धी केली? केवल लक्षण, बरोबर ना? आता नाही एक त्याचं समाधान करायचं, नाही एक म्हणणार भाऊ ते व्याकरणाचं मत आहे, व्याकरणाची विचाराची पद्धत वेगळी आहे, आमची असं असं करून पुन्हा ते उदाहरण कशाचं आहे म्हणणार असं. बघा, तथापि व्याकरण के मत में सो समास की शक्ती है. द्विरेफ, माझ्याकडे बघा, द्विरेफ दोन पद आहे. मग द्विरेफ हे पद समस्त आहे की समस्त म्हणजे समासाने युक्त. द्विरेफ पद, अरे समास कशाला म्हणतात? ज्यामध्ये एकापेक्षा जास्त पदं लागतील तरच समास म्हणला जातो. एवढं तर कळण्याची अक्कल आहे ना. मग द्विरेफ हे पद समस्त आहे ना, मग ते समासाची शक्ती आहे व्याकरणाच्या मतात. द्विरेफचा अर्थ काय? दोन रणे युक्त. कोण? सरळ सरळ भ्रमरपद आहे, व्याकरणानुसार तो अर्थ निघतो, पण नाही एक समासाची शक्ती मानत नाही, अवयवाची शक्ती मानतात. मग दोनचा अर्थ वेगळा, रेफचा.
मग दोनचा अर्थ, द्विचा अर्थ दोन, रेफचा अर्थ र, दोन र. कळालं का? द्विरेफ दोन र, दोन रणयुक्त कोण मग? भ्रमर आणि भृंगा. असं आमचं आहे. व्याकरणाने समास मांडला, समासाची शक्ती मांडली. त्यामुळे द्विरेफ या समस्त पदाची शक्ती काय आहे? दोन रणयुक्त कोण? पण आम्ही नैयायिक तसं मानत नाही, मग मत आहे ते जास्त. त्यामुळे आमच्या मते द्विरेफो रवती हे उदाहरण कशाचं माऊली? कशाचं सांग? तू जर हे सांगलं तर मला बरं वाटेल, कारण मी लय, तुम्ही जसं रात्री दूध घोटलं की नाही तसं घोटू घोटू सांगून राहिलो. काय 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 घोटलं बा, काय मुश्किली पोरांनी. तू होता की नाही रे त्या? तू रे जास्त दूध गीत नाही घेतलं त्याला, तेवढंच त्याच्याच वाट्याचं. पण सकाळी मी बघितलं ते आय हाय हाय हाय, आणि मी सकाळी तुझं रात्रीच उरकू लागतं ना सगळं. मग ते पेट्या इकडे जायला लागेल नाही. ए घेसाण्याच्या पेट्यातलं हे ते चमचम त्यात बुडू बुडू करून राहिले बरं, त्यानं आयडिया करेल आहे. असं नाही मग तुम्हाला वाटेल बुवा असं घ्यावं असं, पण याच्यावर बी उपाय होता. आम्ही राऊतबाबाकडे होतो की नाही, तर तिथे एक विद्यार्थी अनिल होता. तो बाबांनी त्याशी शर्यत लावली, त्याने एका दमात 125 गुलाबजाम खाल्ले होते. हा, किती? 125. मग तो काय करे, समजा अक्षय त्याजवळ बसेल, तुमच्या बासुंदीसाठी तुम्हाला सोय करून देऊ राहिलो मी यायची खाण्याची. मग तो अक्षय याचं झालं, अक्षय धकत नाही. मग अक्षय ह्या म्हणे देणं येतातच. मग बाबा म्हण, ए उष्ट खाता का? नाही, गोड उष्ट होत नाही. अनिलचं तत्वज्ञान काय? गोड गोड उष्ट होत नसते. गोड काय होत नसते? उष्ट होत नसते. मग त्याचे असेच विधानं असत, म्हणून त्याला बाबांनी नाव ठेवलं तर दादा. काय नाव ठेवलं तर दादा. मग एक दिवस आम्ही पंढरपूरला गेलो, आपला दादा आणि मी, आलं ना लक्षात? आपला दादा आणि मी गेलो आणि बाबाच्या दर्शनाला गेलो. राऊत बाबाच्या दोघंच जण होतो, काही कीर्तन बिर्तन होतं तिकडे का काहीतरी असेल का. मग दादा आणि मी गेलो, मी ना बाबाचं दर्शन घेतलं, दादाने घेतलं. मग बाबानं माई काही टिंगल केली राऊत बाबांनी, त्याची टिंगल केली. आता माई केल्यावर तो कोण राहिला असं, मग त्याच्याशी काही बोलले, त्याच्याशी बोलल्यावर तो काही तिसरंच बोलला.
त्यानं काही तिसरं झालं. मग बाबा एकदम असं चमकून पाहिलं राहतो बाबा त्याच्याकडे एकदम. मग मला माहीत होतं ते आमची आमची भाषा. मी म्हटलं त्याला आम्ही दादा म्हणत असतो बाबा. मी काय म्हटलं बाबांना, त्याला आम्ही दादा म्हणतो. बाबा म्हणून हा असं असं ठीक आहे, त्याला काहीच पता नाही त्याला, म्हणजे आम्हाला माहीत ना, आमचा अनिल दादा. चला कळालं ना तुम्हाला? मग तर हे नैयायिक दादा काय म्हणतात आता लक्षात आलं का तुमच्या? व्याकरण के मत में सो समास की शक्ति है. द्वि रेफ. अरे कुठून विषय निघाला? हा सांग की बुवा. उय्यो सगळं पाहून घेऊन ठेवलं त्यानं, मग सांगा त्याला लक्षित लक्षण तर काय आहे हे? पण हे कशासाठी विचारलं मी तुला? प्रश्न काय होता सांगा या उत्तराचा प्रश्न सांग. हा म्हणजे तुझ्या या एका वाक्याच्या उत्तरामागे एवढं मोठं महाभाष्य आहे का? माझा प्रश्न साधा सरळ होता की द्विरेफो रौती हे कशाचं उदाहरण आहे, हे कोणत्या लक्षणेचं उदाहरण आहे? बोल. हा, ते महाभाष्य नाही. जेवला नाही काय? पडलं होतं ते. तथापि व्याकरण के मत में सो समास की शक्ति या ते द्विरेफ पद का शक्य दोरेफ वाला भ्रमरपद है. द्विरेफ पदाचं शक्य कोण आहे? दोन रेफ वाला भ्रमरपद. हे कोणाच्या मते कोण आहे? व्याकरण. समासाची शक्ती. न्याय वैशेषिकादिकन के मत में समास समुदाय की शक्ती नहीं माने. झाला मोडला व्हिडिओ. कळाला का तुम्हाला? वैयाकरणी समासाची शक्ती मानतात पण नैयायिक मानत नाही. मग द्विरेफ पदाचा अर्थ दोन र वाला असा अर्थ होतो की नाही? द्विरेफ समास आहे का? नाही. द्वि दोन रेफ र दोन र वाला समासातून अर्थ निघेल, पण नैयायिक समासाची शक्ती मानत. मग कळालं ना, एकाच्या मते द्विरेफो रौती हे कशाचं उदाहरण आणि वैयाकरणाच्या मते द्विरेफो रौती हे कशाचं उदाहरण? माऊली सांगा. आता आता जमलं. हा, पहिले मी प्रश्न काय विचारला सांग, सुटसुटीत एकदम हळू सांग, काहीच टेन्शन नाही. किरण तू सांग एकदम हळू, सुटसुटीत. इज्जत गेली पाहिजे, इज्जत गेली पाहिजे. सुटसुटीत प्रश्न विचार. मी काय प्रश्न विचारला सांग. हे भूताटकीचं चिन्ह आहे.
बरोबर आहे, असं तुम्ही. तर द्विरेफो रवती वैयाकरणाच्या मते हे कशाचं उदाहरण आहे आणि द्विरेफो रवती हे नैयायिकाच्या मते कशाचं उदाहरण आहे? सांग माऊली, उत्तर द्यायचं. मी पुन्हा पुन्हा सांगतो, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, सर्वांगाचे कान करा. बरोबर बरोबर. समासाची शक्ती आहे ना वैयाकरणाच्या मते, त्यामुळे द्विरेफ पदाचा अर्थ भ्रमरपद होणार वैयाकरणाच्या मते. आणि नैयायिकाच्या मते अरे बरोबर आहे, त्याला संशय येऊन राहिला, त्याला आपलं अरे बरोबर आहे एकदम माऊली, 100% बरोबर, 100% बरोबर. अरे भैया, समासाची शक्ती खरोखर वैयाकरण्यांनी मानली ना मला, त्यामुळे द्विरेफ पदाचा अर्थ काय झाला? भ्रमरपद. दोन र वाला, मग दोन र वाला कोण आहे? बरोबर. आणि त्याचा साक्षात संबंध मधुपाशी आहे, त्यामुळे केवल लक्षणेचं उदाहरण. आणि नैयायिकाच्या मते हे झालं. उरलं काय आता त्याच्यात काय हसा लागते? वेदांताला असे हसतात आमचे पोरं जोक समज, इतके तज्ञ आहे. चला, हाँ, तर भ्रमर पद है. न्याय वैशेषिकादिकन के मत में समास समुदाय की शक्ति नहीं मानी है, किंतु समस्त समुदाय के जो अवयव है तिनकी लक्षणावृत्ति से अधिक अर्थ समास में प्रतीत होवे. कळालं का? समस्त जे पद आहे त्या पदाचे जे अवयव आहे, द्वि रे दोन अवयव, तर त्याच्या लक्षणा विक्षणा करून मग समासाची शक्ती. त्यामुळे द्विरेफ पदाची भ्रमर पदामध्ये शक्ती नाही, लक्षण आहे. द्विरेफ पदाची दोन र मध्ये शक्ती आहे. तिनकी लक्षणावृत्तीचे अधिक अर्थ समास में प्रतीत होवे. जो अधिक अर्थ प्राप्त झाला, द्विरेफ पदाचा अर्थ भ्रमर पद, हा जो अधिक अर्थ प्रतीतीला आला हा लक्षणीय. हा कशाने आला? लक्षणेने आला. मग लक्षणा तिथंच झाली, केवळ लक्षण, आणि पुढं मधु झाली लक्ष. द्विरेफ इतना समास समुदाय है. कळालं ना? द्विरेफ, ऐका बरं, बारीक ध्यान द्या. हे काही असं सहज गप्पा मारत मारत कळणारे विषय थोडी आहेत भैया. द्विरेफ इतना समास समुदाय है ताकि किसी अर्थ में शक्ती नहीं. द्विरेफ हा समास समुदाय आहे आणि याची कोणत्याच अर्थामध्ये काय नाही, शक्ती नाही. का? नैयायिकांनी समासाची शक्तीच मानली नाही. एका वाक्यात तहा द्वित्व संख्या विशिष्ट द्विपद का अर्थ है? बघा तिकडे बघा, द्विरेफ, द्विचा अर्थ काय? द्वित्व संख्या विशिष्ट दोन, आणि रेफ रेफत्व विशिष्ट र, मग द्विरेफचा अर्थ दोन र, द्वित्व संख्या विशिष्ट र. भ्रमरपद अर्थ निघला का? नाही निघला. रेफत्व जाति विशिष्ट अक्षर रेफ पद का अर्थ है द्विपद के शक्य का और रेफ पद के शक्य का अभेद संबंध वाक्यार्थ होवे तो द्वित्व संख्या वाले रेफ, यही अर्थ शक्य है. द्वित्व संख्या वाले रेफ, दोन संख्या युक्त र. और दो रेफ वाले, काही वेगळा आहे का तिथं? दो रेफ वाले, दो रेफ वाले पद को द्विरेफ कहे है, सो लक्षणावृत्ती माने के कही है. कळालं ना रे? दोन रेफ वाल्या पदाला द्विरेफ म्हणतात, बरोबर आहे, पण शक्यार्थानं नाही. मग कशाने? लक्षार्थाने. परंतु इतना भेद है, उद्या बघू. ओम.